I don't understand why you're taking
हा ब्लॉग आपला कंटिन्यू पहा. ह्या ब्लॉगमध्ये खूप सारी मस्ती आहे, खूप सारे सगळेजण आपले येणार आहेत, मावशी मामा सगळे सगळे, आणि जाम मजा येणार आहे. आणि हा ब्लॉग कंटिन्यू पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा. या ब्लॉगला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आता आपण जातोय केक कापायला. नाही मामा येईल, मामाचे पण आपण फुटेज घेऊ. काय तर आता आपणच आत्ताच आलोय मामाच्या घरी. सगळे हीच बर्थडे गर्ल आहे आणि आता हिचाच बर्थडे आहे.
मला येऊ नको टॉवेल.
आणि ना आणि मायरा पार्टी काय ग? पार्टी ए
टॉवेल आणलाय भाऊ ना.
केक कापत आहोत. मामाने गाणी लावलाय.
Happy birthday Myra.
Myra, happy birthday, happy birthday.
ए मायरे, Myra मला पण मला पण मला पण हॅपी बर्थडे.
गाईज आता आम्ही सगळे केक कापतोय.
चिवतो मोबाईल आणला, मामाला फोन करतो कुठे पोहोचला बघायला. मध्ये नाही लावतात.
ए
Happy birthday to you. God bless you. Happy birthday dear Myra. Happy
इथं बघा काय चाललंय. गाईज ही बघा, ही बर्थडे गर्ल. मी चाललोय घरी. बाय bye, चला bye bye guys.
bye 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 guys, bye
Guys guys उद्या भेटू. गाईज उद्या भेटू, उद्या भेटू गाईज.
guys bye.
तर आता आपण आलेलो आहोत मामाकडे आणि इथे सगळी तयारी चालू आहे आणि ते जेवणाचं सगळं चालू आहे. अजून आम्ही जेवलो नाही, आता जेवू इथं. आमच्या आयो आयोला जेवायला जेवायला दिलंय. अजून झालं नाही, अजून आमचा कुक येत आहे. तर आताच आपला जेवण झालाय आणि आता आपण जरा आराम करतोय आणि बाहेर सगळे अजून जेवणाची तयारी चालू आहे आता रात्रीच्या जेवणाला. गाईज तर आमची बर्थडे गर्ल उठलेली आहे. ती जेवली नाही, ती चिप्स खाते. काय मायरा, जेवायला नको तुला? तू काय खाते? जेवायला नको, हे खायला पाहिजे तुला चटर पटर. चप्पल दाखव तुझी नवीन चप्पल दाखव. दे दाखव, दाखव इथं, दाखव इथं. <laughs> ठेव जा, जा ठेव जा.
हा झाली तयारी, चालू आहे. नाही आली.
हे पल्ली
हा कापा कापी केलाय आम्ही.
हावडी गँग. गाईज, इथे आमचे शेफ आलेले आहेत आणि इथे आता बिर्याणीची तयारी चालू आहे. इथे सगळेजण हे करतायत. शेफ आलेले आहेत. ब्लॉग चालू केला
केलेला केल्या वर्षी
आणि इथे हे कोथिंबीर कापतायत. ही ज्यूस पिते. हे मला पण कवा. चेस. गाईज, तो धबधबा बघा कसला दिसते भारी सीन, फुल गावची फील येते माहितीये काय.
आणि गाई आता माझ्या तोंडात आणि माझ्या तोंडातून शिव्या.
तर आता आम्हाला काजू सोलायला दिले. काजू पाहिजे काय? तिने बरोबर बत्तीस दिले, तिला बत्तीस पाहिजे. हे कवा सोल.
बत्तीस काय?
गाईज, आता इथे लाईट गेलेली आहे. आता इथे हे लोक कसे जेवण बनवणार,
आता आता काय करायचं?
काय बोलणार? ते बटे घाल बटे घाल बटे घाल. तर आमचा एवढा डेकोरेशन झालाय. आम्ही आम्ही या तिघांनी केलाय फक्त डेकोरेशन, बाकी कोणी नाही केलाय डेकोरेशन. ओके, आणि ट्रान्झॅक्शन दाखवते तुम्हाला. गाईज, तर आम्ही सगळे आता जेवायला बसलोय. मी दुसऱ्या पंक्तीला जेवायला बसलोय. गाईज, तर आता आपलं जेवण वगैरे झालाय आणि बघा पडली पासून.
आता तुझी पाली.
गाईज, हे लोक पावसात भिजतायत.
गाईज, मी नाही नाचत आहे. मोठे लोक पण छोटे बनलेले आहेत अशा तऱ्हेने.
गाईज, आम्ही आता ना या मावशीचा बर्थडे करतोय आणि
ए आर्या आर्या आर्या, ए व्हिडिओ काढतात, हे हलतंय.
करताय करताय.
ठीक आहे मायरा.
ए काकडे को
शॅम्पेन उडवतो, शॅम्पेन.
सगळेच माझ्या त्यात.
ओ मामा, साईडला.
ए, शॅम्पेन उडवतो.
ए, अजून एक बर्थडेचा काढलाय.
ए, Barbie doll, Barbie doll, Barbie doll.
Happy birthday to you.
Happy birthday dear
Nominee. Happy birthday to you. बार बार
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है. बर्थडे बर्थडे गर्लची हालत, डॉल की हालत. हे आमचे निल्या मामा बिर्याणी खातात. ते सगळे बिर्याणी खात आहेत. ये देखो, देवी आ गई है हमारे पास, हमारे घर की देवी. इथे यारे, ए इथे बघा, इथे देखो क्या हो रहा है इधर. अभी मैं बावली लगाएंगा. मेदू वडा. ओ हो, नवीन स्टाईल. ओ हो. तर आता आम्ही जाम दमलोय, जाम. आता अशी झोप आली ना. तर गाईज, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा काय वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्याला हा दुसरा ब्लॉगर भेटलेला आहे आणि हा डेकोरेशन झाल्यावर आलेला, काय कामाचा नाही आहे.